ज्योती आदाटे यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार प्रदान. बेळगाव येथील आधार सोशल फाउंडेशनतर्फे कार्यक्रम. आदाटे खऱ्या सामाजिक कार्यकर्त्या, ॲडव्होकेट हट्टीमणी. आधार सोशल फाउंडेशन बेळगाव या संघटनेच्या वतीनं कोल्हापूर इथं सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना प्रसिद्ध व्याख्याते आणि शिक्षक बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील यांच्या हस्ते जिल्हास्तरावरील National Excellence Gold Star Award दोन हजार पंचवीसचा आदर्श समाजभूषण गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विक्रम शिंगाडे, साहित्यिक डॉक्टर प्रकाश कदम, सचिव ॲडव्होकेट प्रीती हट्टीमणी उपस्थित होते. ॲडव्होकेट हट्टीमणी म्हणाल्या, ज्योती आदाटे यांनी गेल्या पस्तीस वर्षापासून सामाजिक कार्यात झोकून दिलंय. त्यांनी विद्यार्थी दशेपासून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. एस एफ आय संघटनेच्या जिल्हाध्यक्ष म्हणून विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी लढत राहिल्या. मोर्चे, धरणे, उपोषण, जेलभरो अशी विविध आंदोलन करून प्रश्न मार्गी लावले. त्या कॉलेजमध्ये असतानाच राजकारणात सक्रिय झाल्या. कॉलेजच्या पहिल्या वर्षात असतानाच सांगली नगर परिषदेत निवडून आल्या. त्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत सलग तीन वेळा निवडून येऊन हॅट्रिक नगरसेविका म्हणून मान मिळवला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना प्रभाग सभापती पद बहाल केलं. स्थायी समितीवर सदस्य म्हणूनही त्यांची निवड झाली. त्यानंतर त्यांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महाराष्ट्र शासनाच्या संजय गांधी निराधार योजना समितीवर अध्यक्ष म्हणून निवड केली. या काळात त्यांनी प्रचंड काम केलं. तळागाळातील लोकांपर्यंत मेळावे घेऊन या योजनेचा लाभ दिला. अगदी वेश्यावस्तीत सुद्धा या समितीला न्यायचं काम त्यांनी केलं. या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा कार्याध्यक्षा म्हणूनही कार्यरत आहेत. त्यांनी त्यांच्या टीमसोबत जीवावर उदार होऊन अनेक भोंदू बुवांचा पर्दाफाश केलाय. अनेक शाळा, कॉलेज, खेडोपाडी, शहरातील कित्येक भागात चमत्काराचे प्रयोग प्रात्यक्षिकेसहित प्रबोधनाचा कार्यक्रम करत असतात. कोरोनाच्या काळात जीव धोक्यात घालून त्यांनी लोकांना मदत केली आहे. त्या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव म्हणून त्यांची निवड झाली असून या चळवळीच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्या आकार फाउंडेशनच्या ट्रस्टी देखील आहेत. विशेष म्हणजे त्या नाट्य व चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक नाट्य व चित्रपटात विविध भूमिका करून या सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. यावेळी अंनिसची संघटक प्रियंका प्रियांका तुपलोंडे तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा पार पडला.